नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मंत्रिपद गेलं, सुरक्षा गेली, विरोधकांचा एल्गार, धनंजय मुंडे सह आरोपी होणार. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतरही त्यांच्या अडचणी कमी होण्याचं नाव घेत नाही आहेत. कारण मुख्यमंत्रीपदाहून पायउतार झालेल्या मुंडे यांच्या विरोधात आता विरोधकांनी नव्यानं रणशिंग फुकल्याचं पाहायला मिळतंय. धनंजय मुंडे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना सहआरोपी केले जावे अशी मागणी विरोधकांनी मोठ्या आक्रमकतेने केली. धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर आता विरोधकांनी धनंजय मुंडे यांना सहआरोपी करा अशी मागणी सत्ताधारी पक्षासह विरोधकांनी देखील केली. संतोष देशमुख यांच्या हत्येचं क्रौर्य समोर आल्यानंतर महाराष्ट्र हादरलंय. त्यानंतर आता विरोधक धनंजय मुंडे यांना देशमुख हत्या प्रकरणात सहआरोपी करण्याची मागणी करतायत. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेचे घनिष्ठ संबंध होते, तर धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांनी खंडणीसाठी एक बैठक घेतल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते संदीप क्षीरसागर यांनी केला आहे. तर भाजप नेते सुरेश धस यांनीही धनंजय मुंडेंना सहआरोपी करण्याची मागणी केली. महाविकास आघाडीने सुरेश धस आणि अंजली दमानिया यांना दिलेल्या पुराव्याचा आधार घेत धनंजय मुंडे विरोधात फास आवळल्याचं दिसतंय. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर कराडनं मुंडेशी संवाद साधल्याचा आरोप सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांनी केला. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी तर मुंडे हे ह्या हत्या प्रकरणातील आरोपी असल्याचं सांगत त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली. अवधा कंपनीच्या सेक्युरिटीचा वाद आणि खंडणी प्रकरण पुराव्यानिशी उघड झालंय. याच प्रकरणातील खंडणीसाठी मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावर बैठक झाल्याचे आरोपही करण्यात आलाय. त्यामुळे आता मंत्रिपदाहून दूर झाल्यानंतरही मुंडे मागील शुकशुकाट कायम असल्याचं दिसतंय. परिणामी या प्रकरणात आता मुंडेंना सहआरोपी केलं जातं का, संतोष देशमुख हत्या प्रकरणात पुढे काय काय घडतं याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. बांधवांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतंय? धनंजय मुंडे यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात सहआरोपी करायला पाहिजे का? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व सर्व राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.